कुठून आले काका?
बोधेगाव, शेवगाव तालुका.
कधीपासून त्रास?
हा चालायचा त्रास कालपासून आहे. तसं तिला ते 2 वर्षापूर्वी मणक्याचा त्रास सांगितलेला होता. पण हा त्रास तिला जास्त त्रास कालपासून व्हायला लागला दुपारपासून.
काल 4 वाजल्यापासून.
कधीपासून?
काल 4 वाजल्यापासून.
चालेल.
4 वाजता सलाईन बी घेतलं एक.
हो.
रात्री थोडं बरं वाटलं, पण सकाळ धरून जास्ती झालं.
चालेल, आतमध्ये या, चालेल.
अयो. मला चालता येईना. आता मला सरळ वर होतंय.
काय झालं तुम्हाला? काय त्रास होतो?
अयो, मला चालताच येईना सकाळ धरून.
सकाळपासून? काय उचललं होतं वजन काही?
शेवगाव होता, व्यवस्थित बरं वाटलं, पण शेवगाव
का आता?
असला कापासून नाही असला. काल नुसती पोराला भाकरी घेऊन गेले, उशी बसले, झोपले, हे बडबड करत होते, मग बाबली खाली जाऊन झोपले खाली.
बरं, ठीक आहे.
4 वाजता तिकडून
मणक्याचा त्रास आहे तिला 2 वर्षापासून.
त्यांचा काही रिपोर्ट वगैरे केलेला होता का पहिला?
काल 4 वाजता.
एक एक्सरे केला होता 2 वर्षापूर्वी. थोडा मणक्याचा गॅप सांगितलं, त्याच्यानंतर असा कधी प्रॉब्लेमच नाही झाला.
बरं, ठीक आहे.
फक्त एक पाय गेला, एक हात.
आणि
तुम्हाला आहे ना 5 मिनिटात नीट करतो मी, घाबरू नका.
शेजारच्या तालुक्यात गेलो होतो एक 1.5 वर्षापूर्वी, पण
राम.
झालं, झालं. वर करा. वर.
अयो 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 राम आई आई.
Loose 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 loose. हात सोडू नका, हात सोडू नका. झालं, मला लॉक कर.
अयो अय राम अयो बाबा.
झालं, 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 झालं.
हा पाय सोडा, 2च मिनिटं झालं.
माझे पाय उचला ना कोणतरी.
Loose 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 loose.
अयो अयो अयो.
झालं झालं झालं.
अयो, माझे पाय उचला ना, उजा पाय उचला ना थोडा, माझी उजा अयो.
बरं, असं ठीक आहे.
ओ.
या या. मुंग्या आहेत का आता?
मुंग्या नाही.
किती?
मुंग्या नाही, आग नाही. फक्त पाय नाही ना, पाय नाही तुम्ही.
पाय पण नीट होईल 10-5 मिनिटात. हा, या. आता कसं आहे?
आता चांगले.
कसं काय चांगलं आहे?
आज सकाळी उभाच नव्हतं राहता येत.
मग आता?
आता उभा राहता येते, चालता येते. तुम्ही टाकले पण काय करू?
चालतंय.
वडील ना मला हा ना.
मग तुम्ही नीट झाल्या असता का तशा? झाल्या असता का नीट?
नसते ना.
बरं बरं बरं, ठीक आहे सर.
चांगले क्लिअर झाले आता.
हां.
पण दुसऱ्या बारची नुसतं क्लिअर करा आणखी.
हो हो, नक्की.
धन्यवाद तुमचे.